मम्मा, मी फोटचं काम करायला.
हाय हॅलो फॅमिली, मी Pooja, Pooja lifestyling working blog YouTube चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आमच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर नवीन दिवसाची अशी नवीन सुरुवात झाली आणि ते सुरुवात आमच्या शेतामध्ये झाली, कारण राजीकडे काय करत होता, बोलत होता मी प्लॉटचं काम करत आहे मम्मा. तर काय काम करतो हे नक्की बघा तुम्ही.
इथं.
तर मुलांचं जे लहानपण असतं ना, त्यांना पूर्णपणे ते जगू दिलं पाहिजे. म्हणजे त्यांना पूर्णपणे सगळ्या गोष्टी त्यांच्या मनासारख्या करू दिल्या पाहिजे असं काही नसतं. पण ज्या गोष्टीमध्ये त्यांना जास्त आनंद मिळणार असतो आणि जे गोष्ट खरंच योग्य आहे खूप, त्या गोष्टीसाठी मुलांना कधीच रोकटोक करायची नसते. जसं की मी राजला आता हे चिखलमातीचं खेळ म्हणजे इतकं पण चांगली गोष्ट नाही आहे खेळणं म्हणजे, पण ते गोष्ट खेळणं तितकंच पण चांगलं आहे. म्हणजे जे चिखलमातीचा वगैरे खेळ आहे ना, ते अगोदर जास्त प्रमाणामध्ये खेळलं जायचं, कारण अगोदर हे दुसरे वेगवेगळे गेम वगैरे असं काहीच नव्हतं मुलांना. तर चिखल खेळतं वगैरे म्हणजे त्यांनी तोंडात वगैरे घालतील, हे लहान आहे त्यासाठी काळजी घेतली पाहिजे, फक्त यासाठीच नाही खेळलं पाहिजे असं म्हणते मी. आणि खेळलं यासाठी पाहिजे की त्यांना सगळ्या गोष्टीची माहिती वगैरे भेटते आणि फक्त पुस्तकं ज्ञान भेटल्यापेक्षा ना म्हणजे जे बाहेर वगैरे गेल्यानंतर हे बौद्धिक ज्ञान मिळतं. म्हणजे शेतामध्ये गेलं, आता मी राजला सांगितलं नव्हतं की तू शेतामध्ये जा, म्हणजे आल्यानंतर चिखल माती वगैरे खेळ किंवा एखादी काठी वगैरे घेऊन तिथं असं काहीतरी खोदकाम कर आणि ते खेळ. त्याला मी काही सांगितलं नव्हतं. पण तिकडे ना म्हशीसाठी कोटा करणं चालू होतं आणि ते बघूनच त्यांनी पण इकडे स्वतःची बुद्धी लढवून बोलला की मम्मा मी पण माझ्या छोट्याशा वासरासाठी ना इथे छान घर बनवत आहे. त्याच्यामुळे राजने ना इकडे त्याचं काम चालू केलं आणि मी त्याला त्याचं काम बघून खरंच खूप आनंदी झाले, कारण हे जे खेळ आहे ना तो स्वतःच्या मनाने खेळत होता, त्यामुळे मला खूप छान वाटत होतं. आणि माहिती नाही हे काम करते वेळेस त्याच्या मनात काय चाललेलं, पण सारखं सारखं ना तो मला चूप बस मम्मा, चूप बस मम्मा हेच बोलत होता.
मम्मा इकडं बघ, मला जमते काही काम.
हो, खूप छान जमायले बाळ, खूप मस्त करायला असतो. तुला आवडतं असं खेळायला?
हो.
छान वाटायला लागलं.
हं.
स्कूलला कधी जाणार? स्कूल चालू झाल्यानंतर?
हं.
तोपर्यंत असंच खेळायचं शेतामध्ये?
हं. मग झालं का तुझं वेलूमधून?
हां, तर राजचं इकडे काम चालू होतं तोपर्यंत मी इकडे रील्स वगैरे काढल्या काही आणि नंतर इथे येऊन बसली मी परत. तर राज बोलत होता, मम्मा मी इथे छान काम करायला होते, तू दाखवायला पाहिजे होतं, तू कशाला तुझे व्हिडिओ बनवायला गेली असं बोलत होता राज. तर मी म्हटलं राज थोड्याशा रील्स काढल्या मी आणि लगेच आली आहे म्हटलं तुझ्यासाठी इकडे व्हिडिओज बनवायला. तर त्यानंतर एक मोठ्या विचारामध्ये रमलेली होते मी. आता तुम्ही म्हणत असाल की काय विचार करत होते, तर तो विचार आपण पुढे हळूहळू सांगूयात.
मम्मा.
तर आता त्या विचारामध्ये काही डिस्टर्ब नको म्हणून रेग्युलर कंटिन्यू राजचा व्हिडिओ करूयात, कारण राज बोलत होता मम्मा मध्ये मध्ये इकडे तिकडे व्हिडिओ दाखवू नको, फक्त माझ्याकडे दाखव. तर त्याच्यामुळे मी फक्त कंटिन्यू त्याच्याकडेच व्हिडिओ घेतलेला आहे. काय बोलत होता राज तू?
मम्मा, मी कसं काम करायला ते बघ.
तू काय काढायला आता? व्हिडिओ काढायला?
हा.
तर राज बोलत होता थांब, तू खूप इकडे तिकडे दाखवायली मोबाईल, कुठे पण घेऊन जायला लागली, आता मीच दाखवतो बोलला माझं काम कसं करायला मी ते.
मम्मा, मी छान करलो फोटो काम, तुम्ही सांगा नीट.
हो केलं ना तुम्ही छान. आता आपण पेरू खाऊयात, मस्त काम केलं तुम्ही. तर फॅमिली येते ना मग मस्त अशी मजा शेतामध्ये, त्याची गुरं असू देत किंवा कवळ्या चिंच असू देत, कैरी वगैरे अशाच बऱ्याचशा काहीतरी गोष्टी असू दे, शेतामधले जे असे ताजे फ्रूट वगैरे काही असतात ना खायला येणारे, तर ते मला तिखट मिठासोबत वगैरे प्रचंड आवडतात, म्हणजे खूप जास्त प्रमाणामध्ये वगैरे आवडतात. तर पेरू जे आहे ना मला पूर्णपणे पिकलेला ना कधीच नाही आवडत आत्तापर्यंत, तो मी पिकलेला पेरू कधीच नाही खाल्ला आहे. आणि पूर्ण कच्चावाला असतो ना तो पण नाही आवडत मला. नॉर्मल म्हणजे जो मीडियम ह्याच्यामध्ये येतो ना, म्हणजे जास्त पिकलेला नाही आणि जास्त कच्चाही नाही, अशा प्रमाणामध्ये आवडतो. तर हा जो पेरू आहे ना मला म्हणावं तसं होता. तर मी इथे मस्त तिखट आणि मीठ हे काय घरून आणलेलं आपण नव्हतं, हे जे काय होतं ना घर म्हणजे इथे शेतामध्ये वगैरे ठेवलेले डबे होते ना, तर हे त्यामधलंच होतं. मी म्हटलं नेहमी तुम्हाला की इथे खिचडीचं वगैरे किंवा नॉर्मली असं काही बनवून खाता येईल, इच्छा झाली की असं साहित्य नेहमी ना शेतामध्ये इथे ठेवलेलंच असतं. तर हा तो तिखटचा डबा आणि दुसरावाला होता मिठाचा, तर त्यामधलंच थोडंसं तिखट मीठ इथे एक प्लेटमध्ये मी घेतलेलं आणि मस्त असं पेरू आणि तिखट मीठ मस्त असं एन्जॉय केलं. तर गावाकडचं वातावरण म्हणजे शेताकडचं जे वातावरण होतं ना एकदम मस्त फ्रेश रम्य असं होतं. त्यामुळे मी आणि राजनी असा जास्त काही विचार केलेला नाही आहे की आपण उन्हामध्ये आहोत का सावलीमध्ये वगैरे किंवा जास्त, पण मी आमच्या म्हणजे मी आणि राजनी एकमेकाकडे स्वतःकडे काही लक्ष दिलं नाही आहे. मनसोक्त असं शेतामध्ये फिरलो आणि जे काही एन्जॉय आम्हाला करता येतं ना ते आम्ही सगळं केलो, है ना राज? तर राजने खूप पिकलेला एक पेरू होता तो खाल्ला, आम्हाला काही जास्त पिकलेला नाही आवडत होता. आता तुम्ही म्हणत असाल कधीपासून एकच पेरू खाते का, तर खूप वेळ झाला मी ते तिखट आणि मीठ असल्यामुळं खूप एन्जॉय करत असा हे एक पेरू खात होती, कारण मी एकच पेरूची ना परमिशन घेतलेली होती, त्यामुळे मला इथे एकच पेरू खायचा होता. नंतर दुसरा खायची इच्छा झाली पण परमिशन मला एकच पेरूची भेटलेली, त्यामुळे पूर्ण परमिशनची विचार करून मी इथे एकच पेरू खाल्ला आहे ना राज?
थांब पिल्लू, मी पकडते. थांब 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 थांब. पकडा पिल्लूला, पकडा पकडा पकडा. उंदीर मामा कुठे आहे? उंदीर मामा कुठे आहे? शेंगा खायला चालला का?
तर असा होता आजचा हा व्हिडिओ. आजचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि पुढचा म्हणजेच पुढील व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, कारण आम्ही आता आलोत ऊसामध्ये आणि तिथे होत्या शेंगा. तर आम्हाला शेंगा वगैरे काढायच्या होत्या, पण ते तुम्हाला नेक्स्ट ब्लॉगमध्ये पाहायला भेटेल. त्यामुळे सबस्क्राईब करा, कमेंटमध्ये व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि परत या पुन्हा नवीन व्हिडिओ बघण्यासाठी. तोपर्यंत bye bye,
I take care.
Take care. या पुढचा व्हिडिओ तर एकदम बेस्ट झालेला आहे बरं का, त्यामुळे तो व्हिडिओ गमवू नका.